नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे मुंबईमधून. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी भारत निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार तसेच निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंह सिंधू यांच्या शिष्टमंडळाचे आज रात्री 8 वाजता मुंबईमध्ये आगमन झाले. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन विमानतळावर स्वागत केले. यावेळी अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी, पी प्रदीप व अन्य अधिकारी उपस्थित होते. उद्यापासून म्हणजे दिनांक 27 ते 28 सप्टेंबर या 2 दिवसाच्या कालावधीत या पथकातील निवडणूक आयोगाचे अधिकारी, राज्यातील राजकीय पक्षांचे प्रतिनिधी तसेच मुख्य निवडणूक अधिकारी, मुख्य सचिव यांच्यासह विविध अंमलबजावणी अधिकाऱ्यांच्या सोबत बैठक घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहेत.